सातपूर त्र्यंबक रोडवरील श्रीराम चौकातील रस्त्यावर फळ विक्रेत्यांची गाडी काल पहाटेच्या सुमारास अज्ञात इसमानं जाळल्याचा प्रकार घडलाय. पहाटेच्या सुमारास सातपूर पोलिसांनी या घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी दाखल होऊन सातपूर पोलिसांनी जळत असलेल्या फळगाडीवर पाणी टाकून आग विझवली. मात्र या आगीत विविध प्रकारच्या फळांसह हातगाडी, वजन काटा, मोठी छत्री असा 30 ते 40 हजार रुपयांचं नुकसान झालं असल्याचं फळ विक्रेत्या महिलेनं सांगितलंय. तर सामाजिक कार्यकर्ते ऋषी खरोटे यांनीही नुकसान झाल्याचं सांगितलंय.
काय नाही, आता आम्हाला काही सांगता नाही येणार दादा. काय दुकानदाराला आम्हाला फोन आला, आम्ही आलो, आम्ही घरी गेलो आता.
पोलीस तक्रार दिली का?
हो, कंप्लीट केली.
किती किती वाजता भेटलं काय?
आता एवढं आपल्याला सांगता येणार नाही. आम्हाला जेव्हा माहीत झालं तेव्हा आम्ही इथं आलो सकाळी.
ते बनवलं आहे फळ विक्रेते यांचा काल रात्री पण ते गाडा जाळण्यात आलेला आहे. तर यांच्यात कोणी असतं तर असं जाळलं असेल, पण असं करा कोणी केलं नाही पाहिजे असं कृत्य. ज्यांनी कोणी केलं ना त्याने कोणत्या गरिबाचे असं नुकसान झाले नाही पाहिजे.
ऐन रस्त्यावर भल्या पहाटे अज्ञातानं फळ विक्रेत्यांची गाडी जाळल्यानं विक्रेत्यांमध्ये भीती निर्माण झाली आहे. सातपूर पोलिसांनी धाव घेत ही आग विझवली हे मात्र विशेष. सातपूर येथील हॉकर्स झोनमधील ऑनलाईन सेवा पुरविणारे एक दुकानही अज्ञात चोरट्यांनी काल मध्यरात्रीच्या सुमारास फोडले असल्याचाही प्रकार उघडकीस आलाय.